माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुणे smartcity डेव्हलपमेंटच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. कुलदीप जंगम यांची solapur जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार घेतला होता. त्यांचासुद्धा केवळ तेरा महिन्याचाच अल्प कार्यकाळ राहिला. आव्हाळे यांच्या काळात मुख्यालय दुरुस्ती आणि सुशोभीकरणावर भर देण्यात आला. यापूर्वी आव्हाळे यांनी उपविभागीय अधिकारी क्रमांक दोन या पदावर दोन वर्ष कार्यभार पाहिला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्यांना solapur जिल्ह्यातील तीन वर्ष सेवा पूर्ण झाल्याने ही बदली झाल्याचे सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.